जीवन समर्पित केलं त्या सर्व महामानवांना प्रथमतः अभिवादन करतो. लोकस्वराज्य आंदोलनाचे नेते माननीय प्राध्यापक रामचंद्रजी भरांडे सर यांच्या हा वाढदिवसाचा सोहळा आपण या ठिकाणी साजरा करत आहोत. त्या अनुषंगाने जमलेल्या सर्व कार्यकर्ते, समाजबांधव, नेते मंडळी, वेगवेगळ्या ठिकाणून आलेले सर्व सन्माननीय तसेच सन्माननीय व्यासपीठ, साहेबांचा वाढदिवस करणे म्हणजे एक बैठकीचं नियोजन करणे हा विषय महत्त्वाचा असतो आणि दरवर्षी कुठला ना कुठला कार्यक्रम त्या वाढदिवसाच्या निमित्तानं आपण करत असतो. या ठिकाणी या कार्यक्रमाचं एक औचित्य साधून आपल्याला जेल भरो आंदोलन करायचं आहे. त्याच्यासाठी नांदेड जिल्ह्यामध्ये सर्व ठिकाणून ज्या ज्या ठिकाणी पोलीस स्टेशनची हद्द आहे, मग ती गावाच्या प्रत्येक, आता प्रत्येक गावाला पोलीस स्टेशन नाही तर विभागाला चौकी किंवा मग सर्कलमध्ये एक पोलीस स्टेशन असते, तालुक्याला असते, तर त्या ठिकाणी ज्या ज्या गावचे लोक एकत्र येणे प्रत्येक गावचे आणि त्या ठिकाणी जेल भरो आंदोलन आपल्याला करायचं आहे. साहेबाच्या वाढदिवसाच्या निमित्तानं जेल भरोचं आयोजन करायचं आहे, त्याच्यामुळं हे बैठक असं साहेबांचं म्हणणं होतं. पण कार्यकर्त्यांचं म्हणणं होतं की फक्त वाढदिवसाचाच कार्यक्रम झाला पाहिजे, परंतु वाढदिवसाच्या कार्यक्रमासोबतच आंदोलनाची दिशा ठरली पाहिजे. आणि गेल्या 15-20 वर्षापासून साहेबांच्या माध्यमातून लोकस्वराज्य आंदोलनाच्या वतीनं वेगवेगळ्या परिषदा या ठिकाणी घेण्यात आल्या. देगलूर ते नांदेड पदयात्रा झाली, त्याच्यानंतर नागपूरला ज्यावेळेला नांदेड ते नागपूर अशी पदयात्रा झाली त्या ठिकाणी त्याच्यातले बरेचसे आंदोलनकर्ते त्या ठिकाणी उपस्थित होते. आरक्षणाचं वर्गीकरण व्हावं हीच एक मागणी डोक्यात घेऊन साहेब काम करत असतात आणि साहेबांचं काम करत असताना आतापर्यंत आम्ही साहेबांच्या सोबत होतो, सोबत आहोत. साहेबांनी मी तर बँड वाजवत होतो. 2007ला माझी दहावी झाल्यानंतर माझे मामा शाहीर महादेव वाघमारे कृष्णूरकर यांनी मला साहेबांच्या मोर्चाला आणलं. त्यावेळेला फड्याचा मोर्चा आला होता नांदेडला. त्यावेळेला मला एवढं माहीत नव्हतं, संघटनेच्या विषयी काहीच माहीत नव्हतं, परंतु एका बँड वाजवणाऱ्या माणसांना एक प्रेरणा देऊन साहेबांनी माझं साहेबाच्या नंतर सानिध्यात आल्यानंतर माझं B.Ed झालंय, B.Ed झालंय, MSW झालंय आणि मी आता जिल्हा परिषद अर्धापूर या ठिकाणी व्यवसाय शिक्षक म्हणून काम करत आहे. ते सर्वात मोठी देण म्हणजे आमच्या साहेबांची आहे. साहेबांच्या संपर्कात आलो म्हणून मी आज इथपर्यंत आलो आणि आता या ठिकाणी तुमच्या समोर बोलत आहे.
मी जर साहेबाच्या संपर्कात किंवा लोकस्वराज्य आंदोलनाच्या संपर्कात आलो नसतो तर कदाचित आजही बँड वाजवायची वेळ माझ्यावर राहिली असती. कारण एक विचार महत्वाचा आहे आणि एक संघटना, त्याची प्रेरणा, संघटनेत काम करत असताना काय केलं पाहिजे ह्या सगळ्या गोष्टी बारकाव्यानं आमचे डोईवाड साहेब असतील, रावसाहेब दादा असतील, कुठं काय बोललं पाहिजे, कुठं काय केलं पाहिजे, आंदोलन कशा पद्धतीनं करावं, कोणाला काय बोललं पाहिजे, कलेक्टर ऑफिसला गेल्यानंतर तुमचं निवेदन कसं असलं पाहिजे, इतक्या बारकाईच्या गोष्टी आम्हाला नेत्याच्या माध्यमातून शिकायला मिळालेल्या आहेत. नेत्याच्या माध्यमातून या ठिकाणी आरक्षणाचं वर्गीकरण 100% होणार म्हणजे होणार, याच्यासाठी सुप्रीम कोर्टाचा आदेश आहे. आपल्याला त्याच्या फक्त रस्त्यावर लढायचं आहे. आपण सर्वांनी आंदोलन बघितलं, त्याच्यात वेळ घालण्यात काही फायदा नाही. भरांडे दादांचं आंदोलन, जरांगे साहेबांचं आंदोलन सारखं आहे, फक्त आपली संख्या कमी पडते, पण त्या ठिकाणी सगळे लोक बलाढ्य असल्यामुळे, सगळी साधन संपत्ती त्या ठिकाणी असल्यामुळे ते डेअरिंग करत आहेत आणि आपण या ठिकाणी कमी पडत आहोत. पण येणाऱ्या काळामध्ये आपली सुद्धा संख्या 1 लाख संख्या जर आपण मंत्रालयाच्या समोर नेऊन उभं केली तर निश्चितपणानं मंत्रालय जाम होईल आणि त्यावेळेला आपल्यासाठी सुद्धा असा GR निघू शकतो. ही गोष्ट सर्वांच्या लक्षात आलेली आहे, पण त्याच्यासाठी वेळ लागणार आहे आणि आपण निश्चितपणाने हे सगळेजण मिळून करूया. आंदोलनाच्या माध्यमातून या ठिकाणी जेल भरो आंदोलन होत आहे. त्या सर्व जेल भरो आंदोलनाला सर्व आपल्या सोबतचे सहकारी, गावातील सर्व समाज बांधव घेऊन आपण जेल भरो करावा एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं साहेबांनी खरंच खूप माणसं साहेबांच्या माध्यमातून घडलेले आहेत. जेवढे काही नांदेडमध्ये नेते मंडळी तयार झालेत आमच्या फळीचे, बरं असं म्हणत नाही की म्हाताऱ्या माणसाने सुद्धा आमच्या साहेबांच्या माध्यमातून झालेत असं नाही, वेगळा कोणी अर्थ घेऊ नये, परंतु माझ्या वयाचे जेवढे काही आंदोलक, जेवढे काही कार्यकर्ते आणि नेते तयार झाले आहेत ते फक्त आणि फक्त लोकस्वराज्य आंदोलन या बॅनर खाली तयार झाले आहेत, या वटवृक्षाच्या खाली तयार झालेली लोक आहेत. म्हणून सर्वांना हेवा वाटावा, आदर्श वाटावा असं व्यक्तिमत्व म्हणजे आमचे माननीय प्राध्यापक रामचंद्रजी भरांडे सर. यांच्या आयुष्य खूप खडतर आहे. त्यांनी विचार केला असता तर खरंच आता कोणीतरी म्हणलं की साहेब 1-1.5 लाखाचा पगार सहज उचलू शकले असते, कारण आम्ही हाताखाली काम करून कुठं तर नोकरी करण्याचं माध्यम आम्ही निवडलेलं आहे. परंतु साहेबांनी आतापर्यंत नोकरीचं माध्यम न निवडता समाजाचंच काम करायचं आहे आणि समाजाचंच काम करायचं म्हणून रात्रंदिवस, आणि खरंच त्या माऊलीचे सुद्धा या ठिकाणी धन्यवाद देतो, कारण बायको 7 वाजल्यानंतर कोणा आपण सभागृहातले सर्व बायको 7 वाजल्यानंतर 7 फोन करते, 7 केल्यानंतर 8 करते, 15 मिनिटाला एक फोन राहते कुठपर्यंत आल्या म्हणून. परंतु आमच्या मॅडम, खरंच मॅडमला धन्यवाद देतो. मॅडमला एक वेळेस सांगितलं आज येणार नाहीत, बिलकुल मॅडमचा फोन येत नाही, कारण त्याच्यासाठी खूप मोठा त्याग लागतो. आणि जसं महात्मा फुलेंना या ठिकाणी सावित्रीबाईंनी सहकार्य केलं आणि महात्मा फुलेनं जे जे संदेश दिला ते ते आपण पालन केलं. त्याचप्रमाणे आमची सावित्रीमाई या ठिकाणी खंबीरपणे आमच्या मागे उभी आहे, म्हणून आम्हाला आंदोलन करणं शक्य आहे, म्हणून साहेबांना 10-10 दिवसाचा दौरा करणं शक्य आहे. ज्या गावाला अन्याय झाला त्या ठिकाणी 12 वाजता, 1 वाजता, 2 वाजता कधीही सांगा, त्या ठिकाणी साहेब निघतात. ते फक्त आणि फक्त मॅडमचं सहकार्य आहे आणि कार्यकर्त्यांचे सहकार्य आहे. असंच सहकार्य लाभो सरांना, आमचं दीर्घ आयुष्य लाभो, या ठिकाणी एवढी शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.